नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपले मनापासून स्वागत आहे. आज नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. आजचा व्हिडिओ हा क्रीडा विश्वाशी संबंधात आहे. सध्या सोशल मीडियावर सचिन तेंडुलकर यांचे सुपुत्र अर्जुन तेंडुलकर यांचा साखरपुडा झाल्याची जोरदार चर्चा रंगलेली आहे. नेमकं सचिन तेंडुलकर यांचे चिरंजीव हे नेमके कोणत्या क्षेत्रात आहे, या अर्जुन तेंडुलकर यांची क्रिकेटची कारकिर्दी यांच्या संदर्भातील आढावा घेणारा हा आजचा आपला व्हिडिओ आहे. चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असाच क्रीडा क्षेत्रातील नवीन नवीन बातम्या तसेच क्रीडा विश्वातील माहिती या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम पाहायला मिळेल. तर मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओचा विषय आहे अर्जुन सचिन तेंडुलकर. क्रिकेट विश्वातील क्रिकेटमधला सितारा म्हणजेच अर्थातच क्रिकेटचे देव आदरणीय सचिन रमेश तेंडुलकर यांचे सुपुत्र अर्जुन सचिन तेंडुलकर यांचा जन्म मुंबई येथे झालेला असून लहानपणापासूनच त्यांना क्रिकेटविषयी जास्त आकर्षण होते, कारण क्रिकेट हे त्यांच्या घरातच होते. त्यांचे वडील सचिन तेंडुलकर हे भारतीय क्रिकेटमधले सुपरस्टार होते, क्रिकेटमधले ते भगवान होते, देव होते. अर्जुन तेंडुलकर यांचा जन्म 24 सप्टेंबर 1999 रोजी झाला. अर्जुन तेंडुलकर हे डावखुरे मध्यमगती गोलंदाज तसेच डावखुऱ्या हाताने फलंदाजी करतात. अर्जुन तेंडुलकर यांचे शिक्षण धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूल मुंबई येथून झालेले असून तर त्यांनी आपले पदवीपर्यंतचे शिक्षण मुंबई विद्यापीठ मुंबई येथे पूर्ण केलेले आहे. सध्या त्यांनी मुंबई आणि गोवा या दोन्ही संघाकडून त्यांनी देशांतर्गत क्रिकेटमध्ये सहभाग नोंदवला आहे. म्हणजेच उदाहरणार्थ रणजी ट्रॉफी असो, दुलीप ट्रॉफी असो, मुंबई अंडर 19 असो, अशा विविध देशांतर्गत क्रिकेटमध्ये सहभाग नोंदवतात. ते त्यांनी मुंबई आणि गोवा या संघाचे प्रतिनिधित्व केलेले आहे. सध्याचा त्यांचा संघ गोवा संघ आहे. गोवा संघाचं ते प्रतिनिधित्व करताना आपल्याला दिसून येतात स्थानिक क्रिकेटमध्ये. त्यांचा नुकताच आता साखरपुडा झाल्याचे चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वीकडे पसरत असतानाच नेमकी त्यांची होणारी पत्नी कोण आहे याची उत्सुकता सर्व क्रीडाप्रेमींना पडलेली आहे, तसेच त्यांच्या चाहत्यांना देखील पडलेली आहे. सानिया चंडोक असे त्यांच्या भावी पत्नीचे नाव असून मुंबईतील सुप्रसिद्ध उद्योगपती रवी घई यांची ती नात आहे. रवी घई हे ग्रॅव्हिस ग्रुपचे अध्यक्ष आहेत, म्हणजेच त्यांचा बिझनेस आहे, त्या बिझनेसचे ते अध्यक्ष आहेत. सानिया चंडोक यांचे शिक्षण हे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे झाले असून तेथून त्यांनी पदवी प्राप्त केलेली आहे.
तसेच अर्जुन तेंडुलकर यांचेही शिक्षण झालेले आहे, ते पदवीपर्यंत शिकलेले आहे. नेमका हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. असेच दैनंदिन क्रीडाविषयक माहितीविषयी व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला क्रीडा क्षेत्रातील इतर विविध खेळांची माहिती, खेळाडूंची माहिती आणि त्यांनी केलेली कामगिरी यांचे उपयुक्त असे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर पाहायला मिळेल. चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला अर्जुन तेंडुलकर यांच्याविषयीची हा उपयुक्त माहिती देणारा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपले मत नोंदवा आणि पुढील यूट्यूबवर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.